नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली. गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचे नाव हमखास असते. दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री दत्तगुरू आणि स्वामींची पूजा करतात. स्वामींची नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी, दुःख, भीती, चिंता, काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहज मात करता येते. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात. दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा देखील देतात. स्वामींची लीला अपरंपार आहे. ते अनेकांना जगण्याचे बळ देतात. स्वामी प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते. Shri Swami Samarth असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक वेगळीच सकारात्मकता जाणवते. दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले स्वामी समर्थांचे दर गुरुवारी अनेक महाराष्ट्रातील विविध भागामध्ये त्यांचे अनेक मठे आहेत. स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात. जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय करून पहा. तर ते कोणते उपाय आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका. पहिला उपाय आहे, दररोज घरात श्रीयुक्त पठण केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते. घरातील सुख, शांती आणि धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा. दोन नंबरचा उपाय आहे, नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील दहावा अध्यायाचे पठण करा. तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा आणि श्री गुरुचरित्रातील चौदा अध्याय दोन वेळेस वाचा. आणि तिसरा उपाय म्हणजे Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते. मनातील भीती नाहीशी होते. स्वामी समर्थाच्या शक्तीची जाणीव होते. चौथा उपाय म्हणजे निशंक हो निर्भय हो मना रे प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अंतर्गी अवधूत हे श्रुतगामी अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींच्या या प मंत्राचे पठण केल्याने जीवनात सुख येते, आर्थिक चणचण संपते, घरातील क कलह थांबतो, विद्यार्थ्यांना यश मिळते. त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते. Shri Swami Samarth. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.